Master SK Classes परत एकदा आपलं स्वागत आहे. YouTube channel Master SK Classes like करा, सबस्क्राईब करा, आयकॉनचं बटन दाबा. त्यानंतर तुम्हाला वर्ग सहावा, विषय गणित, घटक पाचवा, दशांश अपूर्णांक यावरील सर्व व्हिडिओ पाहायला मिळतील, अभ्यासाला मिळतील आणि त्यामुळे तुमचा गणिताचा अभ्यास पक्का होईल. आता आपण सराव संच 15 सोडून घेत आहोत. हे सराव संच 15, त्याच्यामध्ये पहिलं चौकटीत योग्य संख्या भरा. 3/5 बरोबर 3 गुणिले किती, 5 गुणिले इथं 10 आहे म्हणजे इथं 2, 5 दोन्ही 10, वरी 2 ना 3 दोन्ही 6, 6/10 म्हणजे काय, 6/10 म्हणजे 6/10 म्हणजे काय, 0.6 आलं, एक सोडून दशांश. दुसरं बघा 25/8, 25 गुणिले इथं सव्वाशे गुणाकार घ्या, इथे सव्वाशेनच ह्याने ह्याला गुणाकार केला की एवढं येते 3125, हजार म्हणजे 3 सोडून दशांश आलं. आता बघा एक इथं किती आहे छेद 10, मग ह्याला कशाने गुणाकार करावा लागेल 5 न, बे पंच 10, आता 31ला 5 न, 31 पाचा 5 दशांश. आता एक सोडून दशांश 10.5 आलं. आता खालचं बघा 22/40 म्हणजे 11 छेद 20 पाचा 100, म्हणजे इथे 5 न गुणाकार, 11 पाची 55. आता 2 सोडून दशांश येत आहे 55, 2 सोडून दशांश 0. अशा रीतीनं तुम्हाला हे उदाहरण सोपे आहे, चौकटी संख्या योग्य रीतीनं भरता येतात. व्यवहारी अपूर्णांकाचे दशांश अपूर्णांकात रूपांतर करा. आता 3/4, 3/4 म्हणजे 4 न 3 ला भागायचं, हे 0, हे पहा 4 न 3 ला भागायचं, 4 0 0, हे दशांश 30 झाले, 4 सत्ते 28, 2 उरले 20 झाले, 4 पंचे 20. दुसरं 5 न 4 ला 5 0 0 दशांश 40 झाले, पंचे आठ 40. तिसरं 8 न 9 ला 8 1 8, हे दशांश चिन्ह 10 झाले, 8 1 8, 2 झाले 20, 8 दोन्ही 16, 4 उरले 40, 8 पंचे 40. आता हे तसंच 17/20, 20 ने ह्याला बघा, हे पहा 170 झाले, 20 आठे 60चे 160, 10 उरले, 20 पाच 100. आता 36/40, आता 36/40 ला कसं करायचं तुम्हाला, 4 नम 36, 4 10 40, म्हणजे 0.9, 9 छेद 10 म्हणजे 1 सोडून दशांश आलं. आता 7 छेद 25 चौक 100, 25 ना भागायचा याला, हे बाप 0, 70 झाले, पंचवीस दुनी 50, 20 उरले 200, पंचे आठ 200. आता इकडे बघा 200 आहे, याला 5 न गुणाकार करा, हा 1000 होतात. एक नीट बघा, 2 न गुणाकार केल्यानंतर एफ आहे 200 गुणिले 5 वरे बी 19 गुणिले 5 बरोबर, 19 पाचा 95, 200 गुणिले 5 म्हणजे 1000 आलं. आता मग 3 सोडून दशांश म्हणून 0.095 याचं उत्तर. लक्षात आलं? 0.095. अशा रीतीनं दशांश अपूर्णांकाचं व्यवहारी अपूर्णांकाचे दशांश अपूर्णांक रूपांतर आपल्याला करता येते. आपण शिकलो होतो. आता बघा, खालील दशांश अपूर्णांकाचे व्यवहारी अपूर्णांकात रूपांतर करा. आता पाहिजे हे बघा, 1 सोडून दशांश आहे म्हणजे छेद काय येईल? 10 येईल. हे पाच छेद 10. हे 3 सोडून दशांश आहे म्हणजे छेद काय येईल? 1000 येईल. 1 सोडून दशांश आहे म्हणजे छेद किती येईल? 10 येईल. हॅलो, आता 2 सोडून दशांश आहे म्हणजे छेद किती येईल? 100 येईल. 2 सोडून दशांश आहे म्हणजे छेद किती येईल? 100 येईल. आणि 3 सोडून दशांश आहे म्हणजे छेद किती येईल? इकडे बघा, 1000 येईल. आलं? आता 2 शून्य येईल, हे 2 शून्य कटले, हे 2 शून्य कटलं, बरोबर 704/10. लक्षात आलं? अशा रीतीनं तुम्हाला दशांश अपूर्णांकाचं व्यवहारी अपूर्णांकात रूपांतर करता येते. या रीतीनं तुमचा सराव संच 15 इथे संपलेला आहे.
विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या सेवेमध्ये एकच उद्देश घेऊन येत आहे, एकच ध्यास विद्यार्थ्यांचा विकास, एकच ध्यास विद्यार्थी विकास. तरी तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही काय करायचं आहे, लाईक करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरील बटन क्लिक करून टाका. त्यामुळे काय होईल, अपडेटसाठी पुढचे व्हिडिओ आपल्याला प्राप्त होतील आणि तुमचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न तुम्ही बॉक्समध्ये, कॉमेंट बॉक्समध्ये लिहून टाकावे, त्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला मिळून जातील.